नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण माझ्या व्हिडिओमधून संत श्री गजानन महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव ऐकत असतो. तुम्हाला ते अनुभव खरोखरच आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला देखील तुमचे काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची ID आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत नागपूरचे श्री हेमंत राऊत यांना आलेला संत श्री गजानन महाराजांचा अनुभव त्यांच्याच शब्दात. यांचा मोबाईल नंबर आहे 9860383488. प्रत्यक्ष परिप्रकार येथे होती वरच्यावर. जय गजानन. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज इसवी सन 1878ला माघवद्य सप्तमीला शेगावी प्रगटले आणि शेगाव श्री क्षेत्र शेगाव झाले. इसवी सन 1910ला महाराज समाधिस्थ झाले. या 32 वर्षात महाराजांनी ज्या लीला केल्यात त्यामुळे तेव्हा तर अनेक भक्तांना भक्तीचा मार्ग गवसलाच, पण समाधीनंतरही आणि आजही महाराज भक्तिमार्ग प्रदीप करत आहेत. संत कवी दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथाच्या 21व्या अध्यायात म्हटलं आहे, प्रत्यक्ष परिप्रकार येथे होती वरच्यावर, म्हणून म्हणणे आहे सार अवघ्यांचे या अध्याया. अर्थात प्रत्यक्ष हयात असताना महाराजांच्या लीलांमुळे भक्तांना तेव्हा जसा लाभ झाला तसा अनुभव निष्ठेने भक्ती केल्यास, श्रद्धेने शरण गेल्यास आजही भक्त अनुभवत आहेत. 1985-86ची गोष्ट असावी. तेव्हा मी 8व्या वर्गात होतो. शाळेत मधल्या सुट्टीत मुलांची खेळण्याची धामधूम सुरू असते, तशी आमच्याही शाळेत सुट्टीच्या काळात मुलं खेळत असायची. त्या दिवशी वर्गातील बाकी मुलं बाहेर खेळत होती, आम्ही 2-4 मुलं मात्र वर्गात होतो. 2 मुलं अचानक वर्गात धावत आलीत. समोर धावत असलेल्या मुलांनी मागील मुलाच्या मार्गात अडथळा निर्माण व्हावा म्हणून वाटेतील एक डेस्क धावता धावता हाताने मध्ये ओढला. मी बाजूलाच उभा होतो. त्या डेस्कचा कोपरा माझ्या पोटात डाव्या बाजूला खाली लोअर ॲबडॉमेनच्या भागात जोरात लागला. मी कळवळून ओरडलो आणि पोटावर दोन्ही हात धरून खाली बसलो. त्या दिवशी मरणप्राय वेदना झाल्यात. सर्व मित्र, शिक्षक बाजूला उभे राहिलेत. साधारण अर्ध्या तासात दुखणं थांबलं, पण त्यानंतर त्या दुखण्याने बरीच वर्षे माझा पिच्छाच पुरवला. केव्हाही अचानक पोटात दुखायचं, म्हणजे एक प्रकारे दुखण्याचा अटॅक आल्यासारखं होऊन जमिनीवर गडबडा लोळण्याची वेळ यायची. दुखणं असह्य व्हायचं आणि असा दुखण्याचा अटॅक केव्हा येईल हे काही ठरलं नव्हतं. कधी 15 दिवसात तर कधी एखादं 2 महिन्यात अचानक असं व्हायचं. डॉक्टर आलेत, सर्व टेस्ट झाल्यात, पण नेमकं काही निदान होऊ शकलं नाही. लक्षण मात्र तसंच राहिलं. दरवेळी दुखणं उमाळून आलं की 5 ते 10 मिनिटं दुखणार, मग पुन्हा पूर्ववत होणार. आमच्या घराजवळ एक कमलताई विद्वांस म्हणून राहतात. त्या गजानन महाराजांच्या भक्त. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी आषाढी एकादशीसाठी शेगावहून गजानन महाराजांची वारी पंढरपूरसाठी रवाना होत असते. सोबत अनेक वारकरी असतात. ते ठरलेल्या मार्गाने पंढरपूरला पोहोचतात आणि आषाढी एकादशीनंतर ती वारी शेगावसाठी परतीच्या प्रवासाला निघते. ठरलेल्या मार्गाने प्रवास करीत वारी साधारण नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी खामगावहून शेगावला पोहोचते. खामगाव शेगाव हे अंतर साधारण 16-17 किलोमीटर आहे. खामगावहून शेगावला जेव्हा वारीचा प्रवास सुरू होतो तेव्हा महाराज आज पंढरपूरहून परतणार या भावनेने हजारो लाखो भक्तगण स्वागतासाठी सज्ज असतात. तो एक अभूतपूर्व सोहळा असतो. वाटेत प्रचंड उत्साहाचं दर्शन होत असतं. भक्तिमय वातावरणात सर्व गजानन चिंतनात मग्न असतात. खामगाव शेगाव पायीवारी हा एक वेगळाच अनुभव असतो. कमलताई, ज्यांना आम्ही कमुताई असं म्हणतो, त्यांनी 16 वेळा ती वारी अनुभवली होती. इसवी सन 2013ची ही गोष्ट. निदान 21 वेळा ही वारी व्हावी असा त्यांचा मानस होता. त्या मला नेहमी म्हणायच्या, हेमंत, तू खामगाव शेगाव वारीला चल, तो एक अवर्णनीय आनंद असतो. मात्र चलायचं तर अनवाणी चलशील. मला मनातून वाटायचं, माझी ही अशी पोटदुखी, जावं की न जावं, मला वाटेत त्रास झाला तर कमुताईच्या वारीत बाधा नको असं वाटून मी स्वस्थ बसायचो. पण 2013 साली मी मनाचा निर्धार केला आणि निश्चय केला की आपण ही वारी करायचीच. पाहू तर खरं महाराज काय करतात. कमुताईंना म्हटलं, चला मी येतो वारीला. तुम्हाला सांगतो, मी खामगावहून वारीत सामील झालो. अहो, काय तो उत्साह, काय ती भक्ती. कितीतरी लोक वारीतील वारकऱ्यांची सेवा करायला तयार. वाटेत रांगोळ्या सडा घालून सगळे स्वागतासाठी सज्ज. अगदी दासगणू महाराजांनी म्हटलं आहे ना की संतांचं कामच वेगळं, सार्वभौम राजाचा पाड नाही त्यांच्या पुढे, अगदी तसं. अतिशय आनंदात आमची वारी पूर्ण झाली. शेगावात केव्हा प्रवेश झाला कळलंच नाही. मी दर्शनासाठी बारीत उभा झालो. माझं दर्शन झालं. मी विसरून गेलो होतो की माझं पोट दुखतं. मला कधी दुःख अचानक उमाळून येतं. मी समाधी दर्शन पूर्ण करून बाहेर प्रांगणात आलो आणि अचानक मला पोटदुखीचा अटॅक आला. पोटात प्रचंड दुखायला लागलं. पण यावेळी माझ्या पोटात खूप मुरडून आलं. केव्हा एकदा संडासला जातो असं झालं. मी घाईघाईनं संडास गाठला.
त्या दिवशी पोट एकदम साफ झालं. इतकं साफ झालं की पोटात असलेली व्याधी ही शौचावाटे निघून गेली. हे मला त्याच दिवशी जाणवलं, कारण पोटात काहीतरी वेगळीच जाणीव झाली, पण त्या दिवशी मी तो अंदाज करू शकत नव्हतो. आज मात्र मी तीच गोष्ट अधिक आत्मविश्वासानं सांगू शकतो आहे. आज 2024, मी वारीला गेलो ते 2013 साल होतं. आज 11 वर्षे पूर्ण झालीत. त्या दिवसानंतर पुन्हा पोट दुखलं नाही. म्हणजे अक्षरशः असं झालं की खामगाव शेगाव वारी झाली आणि शौचावाटे व्याधी गेली. लक्ष्मण घुडेची व्याधी अशीच शौचावाटे गेली होती, पण पुढे महाराजांनी घेतलेल्या परीक्षेत तो नापास झाला होता. त्यामुळे महाराजांना माझी नेहमीच कळकळीने प्रार्थना आहे की व्याधी नष्ट झाली इतपतच आमच्यात साम्य असू द्या, मात्र पुढे माझी बुद्धी योग्य मार्गावर असू द्या आणि कुठल्याही लोभापासून मला दूर ठेवून माझ्या मुखी सतत तुमचं नाव येऊ द्या. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.